नमस्कार, मी ऐश्वर्या नारकर.
नमस्कार आणि मी अविनाश नारकर. आज आपण आहोत सिडकोच्या खारघर पूर्व तळोजा येथील हाऊसिंग स्कीम मध्ये, जिथे तुमचं स्वप्नातलं घर वास्तवात येत आहे.
आधुनिक आणि परवडणाऱ्या घरांसोबतच उत्तम कनेक्टिव्हिटी हे सिडकोच्या खारघर पूर्व तळोजाला नवी मुंबईत वेगळं बनवतं.
पाहिलं, विचारपूर्वक डिझाईन केलेलं घर, प्रशस्त लेआउट आणि आधुनिक सुविधा कुटुंबासाठी अगदी योग्य आहे.
मोकळ्या हिरव्या जागा आणि पुरेशा सामुदायिक सुविधांसह सिडकोची खारघर पूर्व तळोजा ही स्कीम शांततामय आणि निरोगी जीवनशैलीचं वचन देते. खारघर पूर्व तळोजा मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळ असल्यामुळे हा प्रकल्प रेल्वे मार्ग आणि प्रमुख महामार्गांशी जोडला गेला आहे. त्यामुळे हा प्रकल्प सहज प्रवासाची हमी देतो. खारघर पूर्व तळोजा मेट्रो स्टेशन तुमचं नवी मुंबईच्या केंद्राशी सहज कनेक्शन साधतं आणि जे नवी मुंबईभर प्रवासाला सोपं करतं.
अगदी काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या सेंट्रल पार्कमध्ये तुम्ही कौटुंबिक सहलीचा आनंद देखील घेऊ शकता.
तसंच आलिशान गोल्फ कोर्स तुमच्या जीवनशैलीत एका वेगळ्या आनंदाची भर टाकतो. सिडकोचं सेंटर ऑफ एक्सलन्स उदयोन्मुख खेळाडूंना क्रीडा क्षेत्रात नाव कमवण्याची संधी देईल.
रोजगार आणि व्यवसायाच्या मुबलक संधीसह या नोडला वैविध्यपूर्ण कनेक्टिव्हिटी लाभलेली आहे.
नुकतंच साकारलेलं आणि लवकरच पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणारं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, खारघर पूर्व आणि खारघर पश्चिमला जोडणारा हा फ्लायओव्हर, मेट्रो स्टेशन या सगळ्या सुविधा या नोडच्या राहणीमानाला आणखीनच परिपूर्ण बनवतील.
खारघर पूर्व तळोजा या नोडमध्ये सिडकोचे वेगवेगळे गृहप्रकल्प साकारलेले आहेत.
माझे पसंतीचे सिडकोचे घर या गृहनिर्माण योजनेमध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा.
नक्की.
हे फक्त घर नाही, ही आहे सोयी सुविधा, आराम आणि उज्ज्वल भविष्यातली गुंतवणूक.
तेव्हा आजच नोंदणी करा सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेमध्ये आणि तुमच्या स्वप्नातल्या घरामध्ये पहिलं पाऊल टाका. सिडको, शहरांचे शिल्पकार.